मी मीनाक्षी किलावत करुण रसातली एक विरह लावणी सादर करीत आहे. ऐका तर मग. शीर्षक आहे विरहात नांदते. मध्यरात्र पालटली सखया भल्या या पहाटे, मध्यरात्र पालटली सखया भल्या या पहाटे, झोप नाही डोळी मी विरहात नांदते, झोप नाही डोळी माझ्या विरहात नांदते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते. चूर चूर स्वप्ने होता, चूर चूर स्वप्ने होता, वेदना ही भरली, भावने प्रभावे माझे नेत्र चिंब झाली, भावने प्रभावे माझे नेत्र चिंब झाली, तुझे आणि माझे हे वेगळेच नाते, तुझे अन माझे हे वेगळेच नाते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते. शुक्र चांदणे मावळले विरला रम्य तारा, शुक्र चांदणे मावळले विरला रम्य तारा, चंद्र चांदणे खेळे नभी धुंद गंधवारा, चंद्र चांदणे हे खेळे धुंद गंधवारा, प्रीतीतून उमलून येते रुसवाही जेथे, प्रीतीतून उमलून येते रुसवाही जेथे, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते.
हृदयात अश्रू भरती आर्ततेचा भास, तुझा सख्या एकच ध्यास, जरी घेते श्वास. हृदयात अश्रू भरती आर्ततेचा भास, तुझा सख्या एकच ध्यास, जरी घेते श्वास, जरी घेते श्वास. अंधार दाटला सखया व्यथित या मनात, अंधार दाटला सखया व्यथित या मनात. मी विरहात नांदते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते. जराही रे नव्हता मजला मावळतीचा आभास, जराही रे नव्हता मजला मावळतीचा आभास. नित्य छळती भग्न आशा, नित्य छळती भग्न आशा, झाली कशी ही मम दशा. चिंतनात जळे तुझी रे राधिका, चिंतनात जळे तुझी रे राधिका. मी विरहात एकटे, मी विरहात एकटे, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते. अभिशप्त श्वास मग्न चिंतनात, अभिशप्त श्वास मग्न चिंतनात, योगिनी रुसली ध्यानात बैसली, योगिनी रुसुनी ध्यानात बैसली. हरवल्या उद्विग्न कामना, कधी येशील रे सखया. मी विरहात नांदते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते. मध्यरात्र पालटली सख्या भल्या या पहाटे, झोप नाही डोळी सखया. मी विरहात नांदते, मी विरहात नांदते, मी विरहात नांदते. धन्यवाद.